Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो अशी मी स्वामी महाराजांना प्रार्थना करते. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. दोन हजार पंचवीस यंदा संक्रांत कधी आहे, कशावरती आहे, कोणत्या रंगाची साडी परिधान केलेली आहे, हे पाच रंग तुमच्यासाठी शुभ असणार आहेत. अशा बांगड्या अजिबात घालू नका, या रंगाची साडी चुकूनही नेसू नका. ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी कोणताही व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि एकही व्हिडिओ मिस होणार नाही. मकर संक्रांत हा सण नव्या वर्षातील सर्वात पहिला सण आहे. पौष महिन्यात ज्या दिवशी सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो त्या दिवसाला मकर संक्रांत असे म्हणतात. जानेवारी महिन्याच्या चौदाव्या दिवशी अर्थात चौदा जानेवारी रोजी मकर संक्रांत येत आहे. लीप इयरमध्ये अथवा साधारण आठ वर्षांनी हा सण पंधरा जानेवारी रोजी साजरा केला जातो. धनु राशीमधून सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो. चौदा जानेवारी नंतर सूर्य हा उत्तर दिशेला सरकतो, त्यामुळे या सणाला उत्तर नारायण अर्थात सूर्याच्या उत्तर दिशेने सरकणारा या अर्थाने ओळखले जाते. वैज्ञानिकदृष्ट्या देखील या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. ही नैसर्गिक प्रक्रिया असून पृथ्वी सहा महिने निरंतर दक्षिण दक्षिण दिशेमध्ये असते, जी उत्तरेकडे कूच करते, त्यामुळे याला उत्तर नारायण असे सुद्धा म्हणतात. भगवान भास्कर आपल्या पुत्र शनीला भेटायला स्वतःच्या घरी जात असतात. शनिदेव हा मकर राशीचा स्वामी आहे. वास्तविक संक्रांत म्हणजे कोणत्याही खराब घटना घडू नये यासाठी हा शब्द वापरला जातो. शनी ज्याच्या राशीत जातो त्याला ते त्रासदायक ठरते असे म्हट असे म्हणतात. आज आपण पाहूयात की संक्रांत कोणत्या दिवशी आलेली आहे. वार मंगळवार, दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संक्रांत आलेले आहे. सकाळी आठ वाजून चौपन्न मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करत आहे. आता आपण पाहूया संक्रांतीचं वाहन काय आहे. वाहन आहे वाघ. वासाकरिता जाईचे फूल संक्रांतीने घेतलेलं आहे. उपवास घोडा, जाती सर्प, पिवळे वस्त्र संक्रांतीने परिधान केलेले आहे. भूषणार्थ धारण मोती केलेला आहे. शस्त्र गदा आहे. वारण नाव व नक्षत्र नाव महोदरी आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. सामुदाय मुहूर्त पंचेचाळीस आहे. आता आपण पाहूया संक्रांती दिवशी कोणते रंग शुभ आहेत. पहिला तर रंग म्हणजे हिरवा. हिरवा रंग निसर्गाचा रंग, प्रतीक भरभराट, समृद्धी, सुसंवाद, स्थिरता, संतुलन, सहनशक्ती, अंतर्बाह्य सौंदर्य आणि चैतन्याचे प्रतीक आहे. हिरवा रंग आवडणारी माणसं निसर्गप्रेमी, स्वप्नाळू, स्थिर, काहीशी आपल्या मनाप्रमाणे वागणारी असतात. हिरवा रंग हा देवी देवतांना सुद्धा आवडणारा रंग आहे. आपण देवीची ओटी भरतो किंवा देवीला आपण खणा नारळाने ओटी भरत असताना देवीला बांगड्या सुद्धा आपण हिरव्या रंगाच्या घेतो आणि आवर्जून आपण ओटीमध्ये हिरव्या रंगाचं कापड आपण देवीला परिधान करतो. म्हणजेच आपण ओटी खणा नारळाने देवीची हिरव्या रंगाच्या कपड्याने भरतो. हिरवा रंग खूप असा शुभ मानलेला आहे, त्यामुळे तुम्ही या दिवशी हिरवा रंग आवर्जून परिधान करा. दुसरा रंग म्हणजे लाल. लाल रंग सौभाग्य, उमंग, धैर्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक आहे. लाल रंग तीव्रतेचे देखील प्रतीक आहे. हा रंग अग्नी आणि मंगळ ग्रहाचा देखील रंग आहे. हिंदू धर्मात विवाहित महिला लाल रंगाची साडी आणि हिरव्या बांगड्या घालतात. निसर्गात लाल रंगाची फुले किंवा त्यांच्या रंगासमूहाचे अनेक प्रकार आढळतात. देवी लक्ष्मीला लाल रंग आवडतो. महालक्ष्मी लाल रंग वस्त्र परिधान करते आणि लाल कमळावर विराजित असते. रामभक्त हनुमानाला देखील लाल शेंदूर, लाल रंग खूप प्रिय आहे, त्यामुळे हनुमानाला शेंदूर अर्पण करतात. मा दुर्गाच्या मंदिरात आपल्याला लाल रंगाचा वापर सर्वाधिक दिसतो. तसेच पूजेमध्ये सर्वत्र लाल रंगाचा वापर केला जातो. मग ते देवीच्या मूर्तीखाली पसरवलेले कापड असो किंवा नववधूच्या कपाळावर लावलेले शेंदूर. त्यामुळे तुम्ही लाल रंगाची सुद्धा साडी परिधान करू शकता. दुसरा रंग म्हणजे भगवा म्हणजेच केशरी. केशरी रंग हा त्याग, ज्ञान, शुद्धता आणि सेवेचे प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्याचा ध्वज, रामकृष्ण आणि अर्जुन यांच्या रथाचे ध्वज केशरी रंगाचे होते. केशरी रंग शौर्य, बलिदान आणि वीरता यांचे प्रतीक आहे. सनातन धर्मात भगवे रंग हे मुनी आणि संन्यासी लोक घालतात, जो मुमुक्षु बनून मोक्ष मार्गावर चालण्याचा निर्धार करतात. असे संन्यासी स्वतःच त्यांची कुटुंबातील सदस्याचे पिंडदान करून सर्व प्रकारच्या अशक्तीचा त्याग करून आश्रमात राहतात. केशरी वस्त्रांना संयम, दृढ निश्चय आणि आत्मनियंत्रण याचे प्रतीक मानले जाते. तुम्ही या दिवशी केशरी रंग सुद्धा परिधान करू शकता. चौथा रंग म्हणजे गुलाबी. गुलाबी रंगाचा संबंध दयाळू, स्त्रीत्व, बालपण, कोमलता, गोडपणा, संवेदनशीलता, सभ्यता आणि मोहकपणा असतो. गुलाबी रंग हा मैत्रीशी संबंधित आहे. सुसंवाद, सुलभता, आनंदी आणि उदारपणाशी संबंधित आहे. गुलाबी रंग सकारात्मकतेचं प्रतीक आहे. आशेचा आणि उबदार सेवा भावनेचा रंग आहे. पाचवा रंग म्हणजे काळा रंग. या दिवशी तुम्ही काळ्या रंगाची सुद्धा साडी परिधान करू शकता. काळ्या रंगाला काही धार्मिक कार्यामध्ये अशुभ मानतात, पण संक्रांतीच्या वेळेस काळा रंग शुभ मानला जातो. त्यामुळे तुम्ही काळ्या रंगाची साडी आवर्जून परिधान करा. आता आपण पाहूयात की कोणत्या रंगाची साडी घालायची नाही तुम्हाला संक्रांतीच्या दिवशी.
तर तुम्हाला पिवळ्या रंगाची साडी अजिबात घालायची नाही. पिवळा रंग हा खूप शीतलता आणि पवित्रता दर्शवतो, तरी पण या दिवशी संक्रांत ही पिवळ्या रंगावरती आहे, त्यामुळे तुम्ही पिवळ्या रंगाची सा साडी जी आहे चुकूनही परिधान करायची नाही. तुम्ही दुसऱ्या मी सांगितल्या तेवढ्या तुम्ही साड्या परिधान करू शकता, पण पिवळ्या रंगाची साडी चुकूनही या दिवशी परिधान करू नका, कारण संक्रांतीने पिवळी साडी परिधान केलेली आहे, त्यामुळे तुम्ही पिवळ्या कलरचा ड्रेस किंवा साडी अजिबात परिधान करू नका. त्याचबरोबर आता आपण पाहूयात की बांगड्या कोणत्या घालायच्या नाही संक्रांतीच्या दिवशी. तर तुम्ही हिरव्या बांगड्या आवर्जून घाला. हिरव्या बांगड्याला खूप सारं महत्त्व आहे. लग्नामध्ये किंवा कोणत्याही शुभ कार्यामध्ये हिरव्या बांगड्या आवर्जून सुवासिनी महिला आवर्जून हिरव्या बांगड्या घालतात. तुम्ही कोणत्याही कलरच्या बांगड्या या दिवशी घालू शकता, पण तुम्ही मेटल आणि प्लॅस्टिकच्या बांगड्या अजिबात घालू नका. काचेच्या बांगड्या तुम्ही या दिवशी घालायच्या आहेत. जर काचेच्या बांगड्या घातल्या त्याच्या आवाजानं सकारात्मकता ऊर्जा आपल्यामध्ये येते आणि आजूबाजूचं वातावरणसुद्धा सकारात्मक होते, त्यामुळे तुम्ही काचेच्याच बांगड्या घालायच्या आहेत. निदान तुम्ही एक जरी बांगडी घातली ती काचेची असावी. प्लास्टिक आणि मेटलच्या बांगड्या अजिबात या दिवशी घालू नका. तसेच या दिवशी आपल्याला काही कामेसुद्धा वर्ज्य करायची आहेत, ती म्हणजे मला या दिवशी गाई म्हशींची धार अजिबात काढायची नाही, तसेच कोणाशी वाईट बोलायचे नाही किंवा विचित्र अन्न म्हणजेच मांसाहार तुम्हाला वर्ज्य करायचा आहे या दिवसामध्ये. तसेच तुम्हाला दात घासायचे नाहीत आणि नखेसुद्धा काढायची नाहीत. अशा काही गोष्टी आहेत ते तुम्हाला संक्रांतीच्या दिवशी वर्ज्य करायचे आहे. संक्रांत तीन दिवस असते, म्हणजेच भोगी, संक्रांत आणि किंक्रांत. तुम्हाला या तीन दिवसामध्ये हे कामे चुकूनही करू नका किंवा तुम्ही संक्रांतीच्या दिवशी तरी हे नियम आवर्जून पाळा, म्हणजे तुम्हाला संक्रांतीचे फळ तुम्हाला पूर्ण भेटेल. हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक देखील करा, नवीन असाल सबस्क्राईबसुद्धा करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ देखील लिहायला विसरू नका. धन्यवाद.